नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक चढउतार होत आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का आणि राज्यातल्या नेत्यांचा त्यांच्याबद्दलचा अंदाज काय आहे, हा आपण समजून घेणार आहोत. कारण काल राज ठाकरेंसोबत देवेंद्र फडणवीसांची सुद्धा बैठक झालेली आहे आणि राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय होईल, मुंबईची महानगरपालिका पुन्हा शिवसेनेला जर आपल्याकडे ठेवायची असेल तर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हे अत्यावश्यक आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. पण परिस्थिती अद्यापही बोलणं चालू आहे, दोघं एकत्र येण्याच्या दिशेने फारसं पाऊल उचललं गेलेलं नाही आणि म्हणून मग या सगळ्या परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? राज ठाकरे सोबत देवेंद्र फडणवीसांची काल बैठक झालेली आहे आणि मग या बैठकीमध्ये पुन्हा काय ठरलं काय माहिती नाही आणि मग यामुळं उद्धव ठाकरेंना काय होईल, उद्धव ठाकरेंसमोर मग महाविकास आघाडीचा प्रबळ ही आहे, म्हणजे पर्याय आहे. म्हणजे राज ठाकरे सोबत एकत्र आले तर काय परिणाम होईल आणि महाविकास आघाडीसोबत राहिले तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं काय होईल, हेही आपल्याला पाहावं लागेल. तर मित्र हो, या चॅनलवर आपण नव्याने आलाच चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. पाहू आपण आजच्या व्हिडिओमध्ये की राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय स्थिती असेल, महाराष्ट्राचं राजकारण त्या दिशेने कशा पद्धतीने वाटचाल करेल. कारण मैत्रीपूर्ण संबंध असूनही राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात कोणताही औपचारिक संवाद झालेला नाही, दोन्ही नेत्यांनी अद्याप भेट झालेली नाही किंवा त्यांच्या संघांना युतीची चर्चा सुरू करण्याबाबत काही निर्देशही मिळालेले नाहीत अशी माहिती पक्षातील सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळं ह्या दोघांमध्ये काय होईल यावर उद्याचं महाराष्ट्राचं राजकारण अवलंबून आहे. राज ठाकरे यांचा मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना, जिला आपण उबाठा शिवसेना असं म्हणतो, मधील कार्यकर्ते आणि स्थानिक नेते एकमेकाशी संवाद साधताना दिसत आहेत. असं असताना या दोन्ही भावांमधील बहुचर्चित युती अद्यापही अनिश्चित आहे. राज आणि उद्धव ठाकरे दोघेही युतीच्या शक्यतांबाबत विधानं करत असूनही दोघांनीही अद्याप युती संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. गुरुवारी सकाळी राज ठाकरे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वांद्रे इथल्या एका हॉटेलमध्ये बंद दाराआड बैठक झालेली आहे. नेमकं यावरूनच राज उद्धव युतीबाबतच्या कथानकाला आता वेगळं वळण मिळालेलं आहे. मुंबईतील महत्त्वाच्या महापालिका निवडणुका आता जवळ येत असताना ही बैठक गेम चेंजर म्हणून पाहिली जात आहे. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने म्हणजे शिवसेनेला रोखण्यासाठी आखण्यात आलेली ही भाजपची रणनीती देखील असू शकते असंही बोलले जाते आहे. गेल्या काही दिवसापासून मनसे आणि शिवसेना उबाठा या दोन्हीही पक्षांनी समेट घडवून आणण्याचे संकेत दिलेले आहेत. मनसे आणि शिवसेना उबाठा या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी अनेक व्यासपीठावर सौहार्दपणे संवाद साधताना दिसत आहेत. त्यामुळे शहरातील मराठी राजकारणाला आकार देऊ शकणाऱ्या संभाव्य युतीबाबत अटकळ निर्माण झाली आहे. फडणवीस आणि राज ठाकरे यांनी त्यांच्या बंद दारामागील या भेटीबद्दल काहीही उघड केले नाही नसले तरी आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत राज ठाकरेच्या मनसेला भाजपा आणि महायुतीचा पाठिंबा मिळू शकतो अशी चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये रंगत आहे. पण काही दिवसापूर्वी एका ब्रॉडकास्टमधील मुलाखतीत राज ठाकरे यांनी महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या भल्यासाठी उद्धव ठाकरे यांच्याशी असलेले मतभेद बाजूला ठेवण्याची तयारी दर्शविली होती. तेव्हापासूनच राज उद्धव युतीची चर्चा सुरू झाली. त्यानंतर दोन्हीही नेत्यांनी या चर्चांना सकारात्मक संकेत दिले. दोन्हीही पक्षाच्या उत्साही कार्यकर्त्यांनी मुंबईतील अनेक भागात बॅनर लावून या दोघा भावांना एकत्र येण्याचे आवाहन देखील केल्याचे आपण पाहिलेलं आहे. पण राज आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये युती झाली तर महाराष्ट्रामध्ये काय घडू शकते याचा जर आपण अंदाज बांधला तर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चमत्कार घडू शकतो. भाजपच्या अडचणीत वाढ होऊ शकते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने या युतीला अधिक महत्त्व आहे. महाराष्ट्र आणि मराठी माणसाची दोन्ही पक्षांना उत्तम साथ लाभू शकते. मैत्रीपूर्ण संबंध असूनही राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात कोणताही औपचारिक संवाद झालेला नाही. दोन्ही नेत्यांची अद्याप भेट झालेली नाही किंवा त्यांच्या संघांना युतीची चर्चा सुरू करण्याबाबत काही निर्देशही मिळालेले नाहीत अशी माहिती पक्षातील सूत्रांकडून दिलेली आहे. दोन्ही पक्ष जाणीवपूर्वक मागे हटत आहेत. राज्य निवडणूक आयोग निर्णायक पाऊल उचलण्यापूर्वी महापालिका निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्याची वाट पाहत आहे असं चित्र सध्या तरी दिसते आहे. मित्र हो, राज ठाकरे आणि फडणवीस यांच्यातील बैठकीनंतर महायुती आणि महाविकास आघाडीतील विविध नेत्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, नेते रोहित पवार यांच्या मते राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेशी हातमिळवणी करण्याची तयारी दर्शविली आहे. शिवाय आता देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची भेट ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वीची राजकीय युक्तीही असू शकते. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार याबाबत म्हणाले की ठाकरे बंधूंचे पुनर्मिलन भाजपला परवडणारे नाही. मराठी माणसाला ही युती हवी आहे आणि जर कुटुंब एकत्र येणार असेल तर काँग्रेस पक्ष त्याला पाठिंबा देईलच. पण राज ठाकरे महायुतीशी युतीची चर्चा करत असतील तर त्यांची विश्वासार्हता धोक्यात आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून मग दरम्यान महाराष्ट्र सरकारने वॉर्ड रिलिमिटेशन प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे महानगरपालिकेची निवडणुका लवकरच जाहीर होऊ शकतात असे संकेत मिळत आहेत. राज्याने पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई, विरार, छत्रपती संभाजीनगर आणि कल्याण डोंबिवलीसह अ, ब आणि क श्रेणीतील महानगरपालिकांसाठी वॉर्ड पुनर्रचना करण्याचे निर्देश दिलेले आहेत. मुंबई त्याचे 227 एकल सदस्यीय वॉर्ड स्वरूप कायम ठेवेल, तर बहुतेक इतर महानगरपालिका 4 सदस्यीय वॉर्ड मॉडेलकडे वळतील, असं ते सगळं चित्र आहे. वॉर्ड सीमा पुन्हा आखल्या जात असताना आणि निवडणुकीच्या तारखा जवळ येत असताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील युती औपचारिक करण्याच्या किंवा ही कल्पना सोडून देण्याचा दबाव सर्वच पक्षातून वाढत असल्याचे दिसून येत आहे. दोन्हीही गटांच्या समर्थकांचा असा युक्तिवाद आहे की प्रतिकात्मक कृती करण्याची वेळ संपली आहे. तसेच राजकीय पातळीवर पूर्ण स्पष्टतेची वेळ आलेली आहे. राज आणि उद्धव ठाकरे हातमिळवणी करून संयुक्त ठाकरे आघाडी सादर करतील का, की ते एकट्याने महत्त्वाची महापालिका निवडणूक लढवतील, अशी चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंगत आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.